आपण आपला उजवा हात मातृभूमीला, जमिनीला समांतर अशा पद्धतीने खांद्याच्या सरळ रेषेमध्ये घेणार आहोत आणि त्यानंतर आयुक्त महोदय या ठिकाणी प्रिअँबलचं वाचन करतील. सर.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक
सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय
व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य
विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. धन्यवाद सर. उत्साही वातावरणामध्ये, निसर्गाच्या शांत निरामय अशा वातावरणामध्ये आपण या ठिकाणी ध्वजवंदनाचा कार्यक्रम घेत असताना आपल्या चित्तसुद्धा त्याच पद्धतीने प्रफुल्लित झालेले आहेत. आनंदी वृत्तीने आपण याच ठिकाणी सर्वजण सहभागी आहोत आणि खरं तर देशाप्रती एक कर्तव्य निभावत असताना आपल्याला होणारा जो आनंद आहे हा निश्चितच अवर्णनीय आहे.
परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी.
राष्ट्रगीत सुरू कर.
हाथ नीचे.
एक साथ राज्यगीत शुरू कर.
भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी प्रथम सर्व शहरवासियांना आणि जे आज ध्वजारोहणासाठी उपस्थित आहेत ते सर्व शहरातील सन्माननीय आपले नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर या महापालिकेचे सर्व कर्मचारी, अधिकारी, सर्व शिक्षकवृंद, पत्रकार बंधू आणि भगिनी, आपण आजच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी शहरवासियांना एक खूप शुभेच्छा देऊ इच्छितो आणि महापालिकेमार्फत ज्या काही गोष्टी करणं अपेक्षित असतं त्या अनुषंगाने मी आपल्यापुढे काही महत्त्वाच्या बाबी सांगू इच्छितो. त्यामध्ये जळगाव शहर महानगरपालिकेने आपल्या शहरवासियांना हवा, अन्न, पाणी, त्याचबरोबर जे काही आरोग्यदायक गोष्टी असतात ह्या चांगल्या दृष्टीनं देण्यासाठी आपण याच वर्षी आपल्या शहरामध्ये पाणी पुरवठा योजना, भुयारी गटर योजना या योजना कार्यान्वित केलेल्या आहेत. त्या लवकरच पूर्ण होण्याच्या म्हणजे 1 वर्ष ते 2 वर्षामध्ये पूर्ण होऊ इच्छितील. आणि त्याचबरोबर ज्या शहरामध्ये स्वच्छ हवा देण्यासाठी आपण जास्तीत जास्त झाडांचं रोपण करण्यासाठी सुद्धा आपण कटिबद्ध आहोत. त्या दृष्टिकोनासुद्धा आपल्या शहरवासी काही NGO आहेत त्यांच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त वृक्षारोपणसुद्धा करीत आहोत. आणि जर या शहरामध्ये या गोष्टी द्यायच्या असेल तर सर्व आपल्या महापालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा शहरातील नागरिकांना उत्तम रीतीने सोयी देणं अपेक्षित आहे, वेळेवर सोयी देणं अपेक्षित आहे. आणि जुन्या प्रथेला थोडंसं डावलून आपण या ऑनलाईन सुविधासुद्धा देण्यासाठी सध्या आपण कटिबद्ध आहोत. म्हणून मी शहरवासियांना येणारं जे आपलं वर्ष आहे ते खूप आरोग्यदायी, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा मी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीने आपल्या जळगाव महानगरपालिकेचे एक कर्मचारी इंद्रजित रामानुज शर्मा यांना मी पाचारण करू इच्छितो. दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी एका महिलेचे प्राण त्यांनी मेरुण तलावाच्या ठिकाणी वाचवलेले आहेत. त्यांच्या धारिष्ट्याचं आपण कौतुक करणारच आहोत. 20 मार्चला सुद्धा 4 मुलांचा जीव त्यांनी वाचवलेला आहे. आणि खरं तर जीवदान देणं हे फार महत् कार्य त्यांनी केलेलं आहे. ते आपल्या जळगाव शहर महानगरपालिकेचे सेवानिवृत्त कर्मचारी आहे, आपल्याला त्याच्याबद्दल अभिमान असणं स्वाभाविक आहे. मी श्रीयुत इंद्रजित रामानुज शर्मा यांना विनंती करेन की कृपया आपण पुढे यावं आणि आयुक्त महोदयांना विनंती करेन की इंद्रजित रामानुज शर्मा यांचा आपण आपल्या शुभ हस्ते सत्कार करा. इंद्रजित शर्मा यांना. आणि हा एक प्रकारचा वृद्धी सत्कार आहे. आपल्या कुटुंबातील व्यक्तीने जे धारिष्ट्य दाखवलेलं आहे, त्या धारिष्ट्याची नोंद जळगाव शहर महानगरपालिकेच्या प्रशासनाने घेतलेली आहे. आणि इंद्रजित शर्माजी, आपल्याला खरं तर या निमित्ताने धन्यवाद देऊ इच्छितो की आपण एका महिलेचा आणि चार मुलांचा जीव वाचवलेला आहे.